जय शिवराय. आदरणीय व्यासपीठ, आपला माणूस आमदार शरददादा सोनवणे, तालुका प्रमुख बाबूभाऊ पाटे, आमचे पूर्वीपासून 95 सालापासूनचे मार्गदर्शक प्रसन्न नाना डोके, संपूर्ण व्यासपीठ आणि जमलेल्या सर्व माता भगिनींनो, जी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून मी जरी इच्छुक आहे, मी इच्छुक पंचायत समितीला उमेदवार म्हणून इच्छुक आहे. पक्ष जो निर्णय करेल तो मला मान्य आहे, आमच्या शिवसैनिकाला पिंपरीकरांना मान्य आहे. मी एकच सांगतो, मला फक्त माझ्या पिंपरीकरांचा अभिमान आहे. गेल्या 3 वर्षामध्ये माझ्या सहकार्याने माझ्या गावाने आम्ही ज्या ज्या गोष्टीला हाक दिली त्यावेळेस आम्हाला भरून पैसा दिला. आम्ही पिंपरी पेंढारमध्ये स्वर्गभूमी उभी केली. ती स्वर्गभूमी पिंपरी पुरती मर्यादित न राहता संपूर्ण पुणे जिल्ह्यात मार्गदर्शक ठरेल अशी स्वर्गभूमी त्या ठिकाणी उभी केली. त्याचबरोबर 2च महिन्याच्या अंतराने आम्ही धर्मध्वज उभा केला, तो पण संपूर्ण पिंपरी पेंढारकरांचा अभिमान, माझा गाव माझा अभिमान. पिंपरीकरांना आम्ही आव्हान केलं, माझ्या सहकार्याने आव्हान केलं आणि 2च महिन्याच्या आतमध्ये सचिन भाऊ या गोष्टीचे साक्षीदार आहेत की 2च महिन्याच्या आतमध्ये आम्ही धर्मध्वज उभा केला, तो फक्त विश्वासाने. याचं कारण असं आहे की 1995 सालापासून शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून काम करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की मी राजकारणातून 1 रुपया कधी कमावला नाही आणि भविष्यात कमवायची इच्छा सुद्धा नाही, हे या ठिकाणी सांगतो. आणि भ्रष्ट विचारच काय, भ्रष्टाचारच काय, तर भ्रष्ट विचार सुद्धा मनात येऊ देणार नाही. हीच ग्वाही या ठिकाणी संपूर्ण व्यासपीठाला आणि माता भगिनींना देतो. आमच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन या ठिकाणी संपूर्ण पिंपरी पेंढारमधील जे जे कोणी शिवसैनिक म्हणून या ठिकाणी आले आणि आपल्या खिशात हात घालून कमीत कमी 47 गाड्या या ठिकाणी शिवसैनिकांनी आणल्या, 1 रुपयाची लालच केली नाही. त्या सर्वांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. आज खरं तर अतिशय आनंदात आणि उत्साहात आपण सर्वजण जमलेले आहोत. व्यासपीठावर असलेले आपले सर्व मार्गदर्शक बाबूभाई पाटे असतील, आमदार साहेब असतील शरददादा, त्याचबरोबर मार्गदर्शक माननीय प्रसन्न अण्णा असतील, उल्हास शेठ सहाणे असतील, प्रदीप मामा देवकर असतील, जयसिंग शेठ मोठे, सर्व व्यासपीठ. वास्तविक पाहिलं तर दादा खूप उशीर झालेला आहे, परंतु या ठिकाणी बोलत असताना कौतुक ह्या मेळाव्याचं अतिशय महत्त्वाचं कौतुक जर केलं पाहिजे तर या महिला भगिनींचं केलं पाहिजे.
इतका वेळ झालाय, अगदी गेली 2.5 तास लेकरांना घेऊन फक्त आणि फक्त या शिवसेनेच्या मेळाव्यासाठी जयसिंग भाऊंनी सांगितलं तसं कोणतीही अपेक्षा नाही ठेवता, अपेक्षा न ठेवता निरपेक्ष अशी यांची वाट पाहण्याची क्षमता. खरं तर दादा या निमित्तानं खास करून जर पाहिलं तर तुमच्या कामाचा व्याप तालुक्याचं पालकत्व म्हणून अधिकच आहे आणि इच्छुकांची पिंटू भाऊंनी सांगितल्याप्रमाणे पात्रता ही आमच्या लक्षात आलेली आहे. परंतु अण्णांच्या माध्यमातून आम्ही पाहिलं की शिवसेना काय असते, एक तळागाळातल्या माणसाला बरोबर घेऊन 20% राजकारण आणि 80% समाजकारण. आम्ही लहान असताना नुकतंच कुठंतरी पाय धरत असताना खरं तर अण्णांच्या बोट धरून आम्ही राजकारणात आलो, त्यावेळेस पाहिलं की जिल्हा परिषदच्या माध्यमातून येणाऱ्या कामांचा ओघ कसा असतो, ती कामं तळागाळापर्यंत कशी पोहोचवली जातात, प्रशासकीय अनुभवाच्या जोरावर अण्णांनी ते आपल्याला दाखवून दिलं. त्यानंतर स्वाभिमान सेवा संघटनेच्या माध्यमातून आम्हाला एक तालुक्याला आणि शिवसेनेला नवीन ऊर्जा मिळाली, ती म्हणजे शरददादा सोनवणे. त्या दादांच्या निमित्तानं देखील आम्ही पाहिलं की दादा काम करण्याचं जी पद्धत होती, अगदी आजच्या या मेळाव्याचं विशेष कौतुक दादा जर पाहिलं, दादा तुम्हाला सांगू इच्छितो, दादा या ठिकाणी मध्यंतरीच्या काळात जे आजच्या मेळाव्याचं जर सर्व शिवसैनिकांच्या साक्षीनं मला या ठिकाणी उमेदवारी इच्छुक असणं नसणं तो भाग पुढचा आहे, परंतु सर्व तमाम शिवसैनिक बंधू भगिनी आणि सर्व आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी या गोष्टीचा आनंद आहे. जुने नवे शिवसैनिक आज एक दिसतात, हे अतिशय महत्त्वाचा भाग या निमित्तानं दादा या ठिकाणी भगवमय वातावरण झालेलं आहे. मी एकदा पुन्हा शरद दादा तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला आम्ही खरं तर आमच्या महिला भगिनी पाहत असतात की टीव्हीवर दादा दिसतात, पुढं पिंपरखेडला दादा, कुठं मंचरच्या आंदोलनात. आता पिंटू भाऊने सांगितलं दादाला झोप नाही, अतिशय बिझी शेड्यूल असलेलं दादा तुम्हाला एक विनंती राहील की जे तुमचे सच्चे शिलेदार आहेत त्यांच्या माध्यमातून या तालुक्यात एक नियोजनबद्ध अशी पूर्णाकृती टाका की त्या निमित्तानं आपल्या तालुक्याला चैतन्य आहे, पण हे डबल ऊर्जा या शिवसेनेच्या माध्यमातून होईल, त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात आणि ते करतात.
अधिकच नाही काही बोलता, खरं तर कामांच्या ओघाच्या माध्यमातून जर म्हटलं, आता इच्छुक म्हटल्यानंतर जरा बॅटिंग करा पिंटू शेट म्हटले, पण बॅटिंग मी करणार नाही, बॅटिंग मला भरपूर येते. परंतु एक या निमित्तानं सांगू इच्छितो, अण्णा तुमच्या मार्गदर्शनाखाली आपण देवस्थान पाहिलं. देवस्थानचा ब वर्ग मिळण्यापासून तर अगदी 7 कोटीची कामं मिळण्यापर्यंत दादांचं सहकार्य आम्ही विसरू शकणार नाही. काय असतं देवस्थानच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र ब वर्गात 8 कोटीची कामं या निमित्तानं झाली, हा आवर्जून बाबूभाई या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. ही कामांचा ओघ, हा चढता आलेख हा तालुक्याने पाहिलेला आहे, आपल्या गटाने पाहिलेला आहे. गटाचा परिपूर्ण अभ्यास या निमित्तानं जर म्हटलं तर पिंपरी पेंढारसारखं सदन असं गाव, कुकडी माईच्या तीरावर असलेलं आपली पिंपळवंडी, आई महालक्ष्मी मळगंगाच्या आशीर्वादानं पुणीत झालेली आपलं उमरज, ही सर्व गावं या निमित्तानं या गटाला जोडलेले हे आमचं सर्वांचं भाग्य आहे. खरं पाहिलं तर या निमित्तानं याचं प्रतिनिधित्व उद्या कुणी करेल, परंतु एक या निमित्तानं अगोदरची जी भाषणं झाली तेच माझं एक प्रामाणिक मत असेल का उमेदवार कोणताही असो, आमचा उमेदवार हा धनुष्य बाणच असणार. आणि ह्या निमित्तानं सर्वांगीण सर्व अधिकार या निमित्ताने बाबूभाई, अण्णा, दादा सर्व मंडळींना आहे. मी अधिकचं काय नाही बोलता पुन्हा एकदा आलेल्या सर्व जुन्या नव्या म्हणावं लागतं दादा का तर आपण खूप प्रयत्नातून म्हणजे आता मध्यंतरी काळात कोण इकडं कोण तिकडं, परंतु अण्णा जो एक विचार असतो, तुम्ही दादा अपक्ष म्हणून रिक्षा चालवली पण त्याच्या पाठीमागं आम्हाला शिवसेनाच दिसत होती आणि ती तालुक्याने आपल्याला दाखवून दिली. आम्ही पाहिलं की म्हणायचे अरे इकडं मतदान कर, त्याला मतदान कर, ते चिन्ह आहे, परंतु जो खरा शिवसैनिक आहे त्यांनी इकडं तिकडं न जाता रिक्षावर शिक्का मारला आपल्याला दिसला आणि तो बहुमताने आपण या ठिकाणी खरं तर त्यामध्ये आमच्या महिला भगिनींचं सुद्धा आणि आळं तिथं काही कमी पडलं नाही, आळ्याने अधिकाधिक प्रचंड लीड देण्याचं काम या निमित्ताने आमदारकीला केलेलं आहे. गेली आम्ही कित्येक वर्ष पाहतो की 19 वर्ष आम्ही पण दादांबरोबर असताना खरं तर दादा आपण खासदारकीचा प्रचार घरोघर केलेली माणसं आहोत, खासदारकीचा. आता हे तर हे इलेक्शन आले पण खासदारकीचा प्रचार आम्ही डोर टू डोर केलेला आहे. अधिकच काही न बोलता आलेल्या सर्व शिवसैनिकांचं या नवजीवन मंगल कार्यालयामध्ये स्वागत करून आभार मानतो. आभार यासाठी मानतो की आपण खूप वेळ दिलेला आहे आणि पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी आभार मानित असताना दादांना या ठिकाणी विनंती करतो की आपण हा जो कार्यगौरव जो चालू ठेवलेला आहे, खरं तर एकनाथजी शिंदे साहेब त्या दिवशी आलेले असताना आम्ही पिंपरखेडला आलतो आणि दादांचं हे व्यस्त प्रोग्राम पाहता आम्ही सुद्धा घाईघाई दादांना फोन करण्याची आमची ताकद होत नाही. असाच हा विकासाचा उंचीचा आलेख आम्हाला सर्व तालुक्याला गटाला मिळो. या निमित्तानं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आपण चांगला निर्णय घेशाल. आम्ही सर्व ही बांधलेली वज्रमूठ अशीच ठेवण्याची या इथून पुढे कालावधीत या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.